तर गुड मॉर्निंग सर्वांना. तसं तर गुड मॉर्निंग नाही आहे, गुड आफ्टरनून झालं आहे. 12 वाजून गेलेत कधीच. आणि आज सुट्टी होती. आज काहीतरी राजकीय म्हणजे अशी सुट्टी आहे जी राज्यापुरतीच मर्यादित आहे, त्याच्यामुळे कॉलेजला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे लेक्चर वगैरे होणार नाहीत. नाही तर नॉर्मली शनिवारी सुट्टी नसते. शनिवारी उलटं एक्स्ट्रा लेक्चर असतात, जे मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लेक्चर हॉल दाखवले, तिथंच जास्तीत जास्त शनिवारी लेक्चर होतात, एक्स्ट्राचे सगळे लेक्चर असतात. पण आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे लेक्चर वगैरे तर होणार नाहीत. मग थोडं उशिराच उठलं होतं. तसं उठलं तर लवकर होतो 8 वाजता, पण मोबाईल बघत वगैरे थोडंसं लिंक्डइनवरती काहीतरी करत होतो, थोडं काम होतं ते बघत होतो आणि तेच चाललं होतं. मग आता सगळं आवरलं, हातरून वगैरे उचललं आणि केळीचे चिप्स खातोय. त्याचबरोबर कपडे भिजायला टाकले, तर आज कपडे धुवायचे, तर सुट्टी आहे म्हटल्यावरती ऑब्व्हियसली कपडे धुवावं लागणार. केळीचे चिप्स हे शिवलिंगम सरांनी आणलेले आहेत. त्या दिवशीचा प्रसाद ह्या देवाचा आहे तो, बघू शकता. आणि मस्तपैकी आवरून वगैरे मी बसलेलो इथं. आता आंघोळ करायची, मग कपडे धुवायचे आणि मग नंतर जेवायला जायचं. तर मित्रांनो हे बघा, मी आलेले कपडे धुवायला, पाणी चालू केलंय. त्यानंतर याच्यात आपले क्लिप्स आता कपड्यांना लावायला बघू शकता. आणि हा दगड तर मऊ आहे, याच्यावरती मी कपडे नाही धुत, हे थोडं रफ आहे त्याच्यामुळे याच्यावरती धुतो मी. आणि आज सुट्टी आहे तुम्हाला तर माहितीच आहे, मस्त चाललाय आराम वगैरे. आणि इकडं मला टँकर दिसलेत बघा, हे कशाचे ते मला पण कळना. हे बघा किती सारे टँकर आहेत, कशाची कंपनी आहे काय माहीत. आणि ती त्याच्या शेजारीच त्याची कंपनी आहे. आणि हे ते MSCB बोर्डचं ऑफिस आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं काहीतरी वाटतंय मोठं. आणि धुतो कपडे. तर हे बघा मंडळी, मी सगळे कपडे धुवून टाकलेले आहेत हे एवढे. आणि तिकडे जागा नाही पुरली, आज जरा एक्स्ट्रा होते म्हणून इकडं नाईट ड्रेस टाकले. मस्त पाय वगैरे धुतले. तर जायचं मस्तपैकी खाली, बकेट ठेवायची, सॉक्स वाळू घालायचे राहिले तेवढे वाळू घालायचे आणि मग जायचं जेवायला. आज तसं जेवायलाच लेट झाले, अगोदर जाऊ म्हटलं होतं पण भूकच नव्हती, नाश्ता केलता थोडंफार हे ते असं. तर मित्रांनो आम्ही आराम वगैरे करून आता चाललेलो आहेत चहा पिण्यासाठी, ऑब्विसली चहा किंवा कॉफी. आणि आता निघलेलो आहे. तर बघा ह्या पिद्दीवरतीच चाललाय, लाज लज्जा शरम सगळे सोडून दिलेले यांनी, त्याच्यामुळे चाललाय हा पिद्दीवरती.
You understand what I am saying?
नहीं.
बघा, मी आल्यापासून याला काही काही हिंदी शब्द यायला लागले. आता अगोदर भाई अजिबात बोलत नव्हता. Yes or no?
हाँ?
You are saying some Hindi words.
कुछ नहीं, मेरे को इतना सा.
हां, नेक्स्ट.
हाँ, खाना खाएगा. That's it.
Next, next.
Next, no.
मग त्याला अजून शब्द शिकवले थोडे मराठीमधले काही. तर समोर बघा गाड्या दिसल्या की इंडस्ट्रियल एरियामध्ये काम करत होत्या. आणि बघा दोन्ही पण टोयोटाच्या आहेत आणि असे धूळ उडत चालल्या होत्या. अरे म्हटलं सगळे धूळ आपल्या तोंडावरती उडवतात. मग फायनली बेकरीमध्ये पोहोचलो. मग आज मी काय कॉफी ऑर्डर केली आणि प्रदीपने नेहमीप्रमाणे चहा घेतला. तर आज बघा चहा बनवणाराच वेगळा आहे. आणि मी त्याला एक्स्ट्रा शुगर सांगितली होती थोडीशी, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा शुगरमध्ये आणि नंतर बनवली एक्स्ट्रा शुगर. मी कॉफी घेतली मस्तपैकी. तोपर्यंत प्रदीप योगेश भाईला बिस्किट चारत होता. You want?
I already have. If you want, I'll give.
हां, जस. तर हा बघा मस्करी करतोय मी लॉलीपॉप घेतली तर.
ஒரு டீ, ஒரு காஃபி, ஒரு 10 ரூபா பிஸ்கெட் ஒன்று, இந்த லாலிபப்.
Alpenliebe lollipop.
அது வேண்டாமா? Don't want. அது வேண்டாம்.
Both are for 5, but this is brand na, proper brand. Alpenliebe is a brand. That's why I am taking. मग पेमेंट केलं आणि निघलो डबल रूमकडं. तर माझ्या हातात मोबाईल बघून प्रदीप जरा लाजत होता, म्हणजे बाकीचे लोक बघत होते म्हणून मी मोबाईल नंतर ठेवून दिला. नॉर्मली मी मस्ती करत असतो, आज याला मस्ती सुचली. पाहिला काय मस्ती कर, कारण की मी मस्ती केली ना. I will do now, you cannot afford it. कसला घाबरलाय.
आणि हे बघा, साईडला गाड्या लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे गाड्या जायला थोडीच जागा आहे. आणि एखाद्याने हॉर्न वाजवला होता. मग अशी माझ्या सुद्धा इतकी खेटून टेम्पो गेलाय. टेम्पो म्हणजे छोटं पिकअप होतं, <laughs> इतकं खेटून गेला विचारताच सोय नाही. हे बघा, हे गायावाला चाललंय कोणतरी. आणि इथं तर जास्त स्पेस आहे, पण इथे बघा, इथं केवढीशी छोटी स्पेस आहे. आता थांबा, तुम्हाला मी गाडी आल्यावरती दाखवतो. <laughs> हे बघा. मग मला मुकुंद सर, आशिष सर या त्यांनी दिसले आणि मग मी त्यांना विचारलं कुठे चालले, तर ते बघा काय म्हणतायत आशिष सर, नक्की ऐकून जा.
Romantic walk पे with Mukund.
अरे बापरे, ओके ओके. तर हे म्हैसूरला जाणार आहेत आणि हे ते ऋतिकसाठी थांबलेले आहेत. Sir, have you fixed it your issue?
Sure.
Laptop issue.
It's done.
What happens?
Only two screws are missing.
<laughs>
This
तर मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगचे एडिटिंग झालेली आहे. आता एवढी क्लिप फक्त त्याच्यामध्ये ॲड करायची आणि संपवून टाकायचा. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.